नमस्कार, online classroom या आपल्या शैक्षणिक युट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी दिले जाणारे भाषण. हे भाषण अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे मांडण्यात आलेले आहे, तेव्हा याचा वापर करून तुम्ही तुमच्या शाळेमध्ये भाषण देऊ शकता. चला तर आपल्या या शैक्षणिक व्हिडिओला सुरुवात करूया. 5 सप्टेंबर शिक्षक दिन भाषण. आदरणीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 5 सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. आपल्या देशाचे दुसरे राष्ट्रपती आणि एक महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा हा जन्मदिवस. त्यांच्या शैक्षणिक योगदानाला आणि कार्याला आदराने स्मरण करण्यासाठी हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. मित्रांनो, आपले आई वडील आपल्याला जन्म देतात, पण शिक्षक आपल्याला जगण्याची कला शिकवितात. ते केवळ आपल्याला पुस्तकी ज्ञान देत नाहीत, तर चांगले आणि आदर्श नागरिक म्हणून समाजात कसे वागावे हे शिकवितात. ते आपल्याला योग्य अयोग्य यातील फरक सांगतात आणि आपल्या जीवनात योग्य मार्ग निवडायला मदत करतात. शिक्षक म्हणजे केवळ ज्ञान देणारे नाही, तर ते एक चांगले मार्गदर्शक, मित्र आणि तत्वज्ञही असतात. ते आपल्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर आपल्याला मार्गदर्शन करतात आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करतात. एका कुंभाराप्रमाणे ते आपल्याला योग्य आकार देतात. आजच्या या खास दिवशी आपण आपल्या सर्व शिक्षकांचे मनपूर्वक आभार मानूया. त्यांच्या कठोर परिश्रमामुळे आणि निस्वार्थ प्रेमामुळेच आपले भविष्य घडत आहे. त्यांचे हे ऋण आपण कधीही फेडू शकणार नाही. पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ऑनलाईन क्लासरूमला सबस्क्राईब करा. Thank you.